आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर मित्रांनो, 27, 28 आणि 29 डिसेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच आज देखील महाराष्ट्रातील पुढील काही जिल्ह्यांमध्ये येत्या काही तासात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हे भाग कोणते असतील याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर दररोज अशाच प्रकारच्या माहितीकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दरम्यान बहुतांश भागात पाऊस होणार आहे, यामध्ये आपल्या भागाचा देखील समावेश असू शकतो, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. तर आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरामध्ये आज उद्या मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या या सर्वत्र परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच आज येत्या काही तासात या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवीनगर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र पुढील 24 तासांच्या आत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यामध्ये देखील काही भागात झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आणि ढगाळ वातावरण वर्तवण्यात आलेले आहे. इतर ठिकाणी कोकणाच्या मोठा पाऊस कुठेही नसेल, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला आज, उद्या आणि परवाला हलका पाऊस काही भागात झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.